रामकृष्ण रामकृष्ण. आता आले का? मोटरसायकल हो. रामकृष्ण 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 रे रामकृष्ण रे. किती वाजता निघाले होते? सात वाजता निघाले का? बरोबर.
लोक सांगायला जाऊ.
हे बघा, आपल्या श्रम पायदिंडी पायदिंडी सोहळ्याचे चोपदार आहेत.
आता काय रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण रे. बरं महाराज, आजचा काय प्रोग्राम आहे?
आजचा पालखी, दोन्ही पालख्या, त्या सगळ्या पालख्या पंढरपुरात येत येत आहे.
हा हा
माऊली पहिले काका निघतात पुढं पंढरपुरात, नंतर त्याच्यानंतर माग मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ आणि माऊली आणि नंतर तुकाराम महाराज येते.
हो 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 हा. आता कोण यायचं राहिले?
आता माऊ माऊली आणि तुकाराम महाराज आहे राहिले.
बाकी सगळे संत गेले का पुढं?
सगळे ये संत येऊन गेलेले आता आतमध्ये
तुम्ही सगळ्या संतांचं दर्शन घेतलं का?
घेतलेले.
रामकृष्ण रे रामकृष्ण रे. बघा, हे दादा आहेत हरिभक्त परायण केशव महाराज बांगर. महाराज, तुम्ही पंढरपुरात चंद्रभागे दर्शन घ्यायला गेलते का?
हो, सकाळीच गेलो होतो, कारण उद्या खूप पब्लिकची संख्या वाढत चाललेली आहे वारकऱ्यांची, तर उद्या टाइम नाही मिळणार म्हणून आजच जाऊन आलो.
हो.
आणि उद्या सुद्धा एक प्रदक्षिणा आहे, पण एक आता दिवसभरात काय करायचं म्हणून पुन्हा एकदा आम्ही चंद्रभागेवर गेलो, स्नान केलं, तिथं
हा हा हम्म हम्म
बघा आली गेली बघ. हे आई,
वासुदेवांना भेटलो, आनंद
हो हो
आई.
आनंद आनंद झाला नाही.
हा.
असं एकंदरीत आम्ही चंद्रभागेला भेट देऊन आलो.
सगळ्या संतांचं दर्शन घेतलं का तुम्ही?
हो, संतांचं दर्शन घेतलं.
बरं, गर्दी थोडी कमी होती का आज?
हा, नाही नाही, खूप गर्दी आहे.
आज गर्दी कमी होती का? हा. चंद्रभागेवर स्नान वगैरे केलं का तुम्ही?
हा, केलं ना.
बरं, काय वाटतं एकंदर तुम्हाला पंढरपूरमध्ये फिरल्यानंतर?
हा हा, एक पंढरपूरमध्ये फिरल्यानंतर भरपूर असा आनंद आहे आणि वारकऱ्यांचा जो चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, तो मनाला समाधान देऊन जातो की बाबा कुणाला न बोलावता इतकं वारकऱ्यांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर हे जगाच्या पाठीवर कुठंच नाही.
हा हो हा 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 हम्म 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 धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय शिवराय, जय शिवराय.
काय वाळून बाई असं कुठं असतं का? अशी भेट असं असं खरे. मग पंढरीची माया आहे रे, हे माया आहे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण रामकृष्ण हरी.
ते काय भांडार लावायचे तुला कपाळाला
तुम्हाला म्हणजे इथंच पांडुरंग भेटल्यासारखं झालं का?
झालं. हा पांडुरंग आहे.
हा हा हा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वाळुंजबाई आत्ता आल्या का? तुम्ही पहिल्यापासून का आल्या नाही?
वाळून बाई ना फोन फोनच स्विच ऑफ करून ठेवला होता.
वाळून वाळली, जात बदलली असं केलं ना, चेहऱ्यावर कळतं की. हा, चेहऱ्यावर कळत तेव्हा.
बरोबर.
ते बाजीराव महाराजांनी तिकडे बोलावलं त्यांना,
अय्या अगं बाई.
त्यामुळे गेले तिकडे.
म्हणजे ते बाजीराव महाराजांच्या दिंडीत होते का?
हा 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 हा.
बरोबर, काय हरकत नाही. बाजीराव महाराज भेटले होते आम्हाला. कोणतेही जरी सोहळ्यात आलं तरी शेवटी पांडुरंगालाच भेटायचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पण करमत नाही ना,
हा हा, करमणार नाही.
म्हणून फोन ठेवला होता का स्विच ऑफ करून ना.
इकडली सवय लागली.
हा हा, बघा ही आपले आहे ना श्रम पाय दोन दिंडी सोहळ्याचे दिंडी चालक आहेत अं, हरिभक्त परायण अंशु गणेश पोखरकर.
नाही तर तुम्ही ओंकार आजी आली पाहिली नाही
दादा, आजचा काय प्रोग्राम आहे संध्याकाळचा?
आज
नाही ना, आज म्हणजे अं, माऊली आणि तुकाराम महाराज इथून आपल्या धर्मशाळेपासून पुढे गेले तर संध्याकाळी काय प्रोग्राम आहे धर्मशाळेत?
संध्याकाळी धर्मशाळेत कीर्तन आहे ना.
मामा कुठे रे बाबा?
कीर्तन होणार आहे का?
हा, कीर्तन
अं, कोणत्या क- कीर्तनकाराचं कीर्तन ठेवलंय?
आहे. विठ्ठल महाराज आंधळे म्हणून.
विठ्ठल महाराज
आंधळे.
हा हा हा, ते आपल्या अं, धर्मशाळेत पूर्वी होते आळंदीला, शास्त्रीजी झालेले आहेत.
धर्मशाळेत शिकले. हा हा हा
तुमचे झालं का बोलणं वगैरे झालं का?
हा, बोलले
बरं बरं.
असं उभं राहायचं का सरायचं झोपायचं खाली. नाही, नाही. आता तुमच्या गप्पाच आहे.
हा हा आमच्या मामांचा पोरगा आहे बरं का, चांडवलीचा. हे दोघ जण आहेत ना नवरा बायको, त्या आंबेगाव तालुका दिंडी समाजमध्ये. ते आपली मंदाबाई येत होती बघा चांडवलीची, त्यांचा मुलगा आहे.
हा,
हा बघा हे दोघ जण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पाहुण्याला घ्या ना आपल्यामध्ये. इकडे या ना, एक फोटो काढा.
एक फोटो काढू तुमचा.
या या बरं. दादा राहू या ना.
नाही, मला काय झालं?
ते राहू दे.